नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या inspire and be inspired या चॅनलवर. आज आपण एका मोठ्या समस्येबाबत बोलणार आहोत जी आपल्याला बराच वेळ, ऊर्जा आणि संधी गमवायला लावते. हो, ती आहे कामे उद्यावर ढकलणे. तुम्हाला देखील कधी वाटलंय का, उद्या नक्की करतो, पण तो उद्या कधीच येत नाही? तर मग या व्हिडिओमधून मी तुम्हाला काही सोप्या आणि प्रभावी टिप्स देणार आहे, ज्यामुळे तुम्ही या सवयींवर मात करू शकता आणि तुमचं आयुष्य अधिक यशस्वी बनवू शकता. सगळ्यात पहिला आपण जाणून घेऊया की कामं आपण उद्यावर का ढकलतो. तर आपल्या मनात एक भीती असते. काम जरा कठीण वाटल्यामुळं आपल्याला अपयशाची भीती वाटते, अस्वस्थता असते, मनाच्या उत्साहाचा अभाव असतो, काम करायला मन लागत नाही, तयारीचा सुद्धा अभाव असतो. काम कसं करायचं हे नीट समजत नसेल तर आपण काम टाळतो. डिस्ट्रॅक्शन्स आहेत, मोबाईल, सोशल मीडिया, मित्रमैत्रिणींच्या गप्पा, मनोरंजन यामुळे सुद्धा आपलं मन विचलित होतं आणि आपण परिपूर्णतेची अपेक्षा करतो. आधीच परिपूर्ण करण्याची अपेक्षा असते, ज्यामुळे आपण सुरुवात करायला उशीर करतो. यासाठी कामं उद्यावर ढकलणं म्हणजे तुमच्या भीती, सवयी आणि मानसिकता यांचं हे प्रतिबिंब आहे. कामं उद्यावर ढकलणं थांबवण्यासाठी सात प्रभावी टिप्स आहेत. त्यातली पहिली टिप म्हणजे लहान पावलात कामाला सुरुवात करा. मोठं काम बघून घाबरू नका, त्याला छोटे छोटे भाग करा आणि एकदम सुरुवात करा. एक लहान काम झालं की आपला आत्मविश्वास वाढू लागतो. वेळ ठरवा आणि वेळेचं पालन करा. कामासाठी एखादा ठराविक वेळ ठरवा. उद्या मी करीन नको, तर आजच पंधरा ते वीस मिनिटं त्या कामाला द्या. वेळ ठरवल्यामुळं मन लवकर त्या कामाला तोंड देतं. तिसरी टीप म्हणजे प्राधान्यक्रम ठरवा. तुमच्या कामांच्या यादीत कोणते काम आधी करायचं आहे ते ठरवा. महत्त्वाचं काम आधी करा, त्याने मनावरचा ताण कमी होतो. चौथी टीप आहे विकर्षण दूर करा. काम करताना फोन बंद ठेवा, सोशल मीडिया बंद करा आणि कामावर पूर्ण लक्ष द्या, ज्यामुळे तुमचं मन एकाग्र होईल. पाचवी टीप म्हणजे स्वतःला बक्षीस द्या. काम केल्यानंतर स्वतःला काहीतरी छोटं बक्षीस द्या, हे तुमचं मन प्रोत्साहित करत राहील. काही कामं आधी अर्धवट करा, नंतर सुधारणा करता येतील. काम पूर्ण परिपूर्ण करायची अपेक्षा ठेवून सुरुवात टाळू नका. जबाबदारीची भावना जागृत करा. तुमच्या कामावर तुमचा परिणाम होतो हे लक्षात ठेवा. काम पूर्ण न केल्यामुळे काय होईल हे समजून घ्या, याने तुमच्या जबाबदारीत वाढ होईल. मित्रांनो, कामे उद्यावर ढकलणे एक मानसिक सवय आहे आणि ती सवय मोडायला सकारात्मक विचार आणि आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे.
स्वतःला म्हणा, मी हे करू शकतो, माझा एकच प्रयत्न महत्त्वाचा आहे. सकारात्मक विचार मनाला धाडस देतात आणि कामात गुंतण्यास मदत करतात. थॉमस एडिसन यांना हजारो प्रयोग करावे लागले, पण त्यांनी काम उद्यावर ढकललं नाही. ते सतत प्रयत्न करत राहिले आणि शेवटी बल्ब शोधला. जर त्यांनी काम उरकले असते तर आपल्याला आज विजेचा प्रकाश दिसला नसता. तुम्हालाही तुमच्या स्वप्नांच्या दिशेने प्रत्येक छोटा प्रयत्न महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण शिकलो की कामं उद्यावर ढकलणं ही एक सवय आहे आणि त्यावर मात करणं हे तुमच्या हातात आहे. लहान सुरुवात करा, वेळेचं नियोजन करा, मनाला एकाग्र करा आणि सकारात्मक राहा. आणि लक्षात ठेवा, उद्याचा दिवस हा खरा कधीच येत नाही. आज हेच तुमचं संधीचं सोनं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रश्नांसाठी आणि अनुभवांसाठी कमेंट करा, मी नक्की वाचेन. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओपर्यंत मनापासून शुभेच्छा आणि यशस्वी राहा.